नमो बुद्धाय, जय भीम. मी उज्ज्वला आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण जाणून घेऊ संविधानाचा जन्म कसा झाला, बाबासाहेबांचा संघर्ष किती मोठा होता, संविधान आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं का आहे. संविधानाचा जन्म एक अद्भुत प्रवास. भारत एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला, पण स्वातंत्र्यासोबत एक मोठं काम होतं, राष्ट्राचं भवितव्य ठरवणारं संविधान तयार करणं. या कामासाठी एका व्यक्तीची गरज होती, ज्याच्याकडे ज्ञान, दूरदृष्टी, तर्कशुद्धता आणि निडरता हवी होती. आणि ती व्यक्ती होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कायद्यातील त्यांच्या प्रचंड ज्ञानामुळे, ब्रिटिश संसदीय प्रणालीची जाण आणि समाजातील विषमता संपवण्याची जिद्द यामुळे त्यांची निवड झाली संविधान मसुदा समितीच्या अध्यक्षपदी. बाबासाहेबांचा असामान्य संघर्ष. संविधान तयार होणे हे एक दिवसाचे काम नव्हते. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस हा प्रवास होता. दररोज चर्चा, वादविवाद, दुरुस्ती. बाबासाहेबांनी एकटे साडेतीन हजाराहून जास्त पानांचे दस्तावेज अभ्यासले. ते आजारी असतानाही काम करत राहिले. कधी हाताला सूज, कधी ताप, पण राष्ट्राप्रती प्रेम इतकं प्रखर होतं की ते म्हणाले, मी माझ्या शरीराची नाही पण माझ्या देशाची सेवा करत आहे. त्यांनी संविधानात समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही चार तत्त्वे केंद्रस्थानी ठेवली, कारण त्यांना माहीत होतं राष्ट्र तर मजबूत होईलच, पण प्रत्येक नागरिकाचे जीवनही बदलेल. भारताचे संविधान जगातील सर्वात महान दस्तावेज. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठं आणि प्रगत संविधान आहे. प्रत्येक व्यक्तीला समान हक्क, धर्म स्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार, न्यायप्रणाली, राज्याच्या नीतिनिर्देशक तत्त्वे, मूलभूत हक्क आणि कर्तव्ये. बाबासाहेबांनी भारताला दिलेली ही अशी भेट आहे जी पिढ्यानपिढ्या आपल्याला मार्गदर्शन करते. आज संविधानाचा खरा अर्थ. मित्रमैत्रिणींनो, संविधान फक्त वाचनालयात ठेवलेला एक मोठा ग्रंथ नाही. तो आपल्या देशाच्या श्वासात आहे. आपल्या कुटुंबात, समाजात, शाळेत, रस्त्यावर, न्यायालयात, सर्वत्र. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, संविधान कितीही चांगलं असलं तरी ते चालवणाऱ्या लोकांवर त्याचं भविष्य अवलंबून आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाने संविधानाचा आदर केला पाहिजे.
आज संविधान दिवसाच्या शुभप्रसंगी आपण एक वचन घेऊ, समतेचा मार्ग स्वीकारू, भेदभावाला नाही म्हणू, न्याय आणि बंधुतेच्या मूल्यांना जगू. हीच बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली असेल. जय भीम. भारताचं संविधान अमर रहे. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या विषयावर पुढील व्हिडिओ पाहू इच्छिता ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.